की भारतीय जनता पक्षाचं राजीनामा देत कुंडलवाडी शहरामध्ये चौदा पंधरा वर्षापासून मी भारतीय जनता पक्षात काम करत असताना भारतीय जनता पक्षाचं संघटन वाढिले. भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक कार्यक्रम किंवा बूथ प्रमुख असो, शक्ती केंद्र प्रमुख असो किंवा भारतीय जनता पक्षाचे सर्वच कार्यक्रम, एकही कार्यक्रम असं सोडलेले नाही. सगळ्या कार्यकर्त्यांना एकटा करणं, संघटित करणं हे पूर्ण काम केले. मी भारतीय जनता पक्षाचं शहराध्यक्ष दोन वेळेस भूषवले आहे. भारतीय जनता पक्षाचं मंडळाध्यक्ष पण भूषवले आहे. पण ह्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या संदर्भात एकूण संपूर्ण भारतीय जनता पक्षाचं पूर्ण गाव भा पक्षामुळे केलं. त्या भारतीय जनता पक्षाचे बीफॉर्म देताना मंडळाध्यक्ष असून मला आजपर्यंत त्यांनी कोणतेही नेते त्यांनी विचार न करता, कोणालाही विचार न करता ज्या दोन एक दोन दिवसामध्ये प्रवेश केलेले सर्वांना एबी फॉर्म दिलेत आणि एकही माझ्या जुने नेते डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलर साहेब असो किंवा सुनील शेठजी बेजगामर असो, त्यांनी जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्या त्यांना सुद्धा विश्वासात न घेता भारतीय जनता पक्षाचे कित्येक वर्षापासून, वीस वीस वर्षापासून, पंचवीस पंचवीस वर्षापासून या कुंडलवाडीमध्ये एक निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि एक रुपयाचं हे अपेक्षा न करता सर्व पूर्ण टीम, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण टीम पूर्ण ताकदीनं आम्ही पक्षासाठी काम केलेलं आहे एवढे दिवस. यावेळेस कोणाच्या तरी काही गोष्टी ऐकून भारतीय जनता पक्षाचं एकही कार्यकर्त्यांना, मी स्वतः मंडळ अध्यक्ष असून मलाही त्यांनी विचार न करता पूर्णचे पूर्ण नगराध्यक्षासह एकवीस बीफॉर्म त्यांनी कोणाला दिले हे ठाऊकही पडलं नाही. ज्या दिवशी शेवटच्या तारीख असताना मला सकाळी माहीत झाले, मी सगळ्या नेत्याकडे धाव घेतले. दोन तीन तासामध्ये खूप खूप प्रयत्न केले, तरी सुद्धा मला एबी फॉर्मचं मला शोध लागला नाही. आणि मला एवढं काम करून सुद्धा एकही जुन्या कार्यकर्त्यांना एबी फॉर्म दिलेले नाही. संपूर्ण कार्यकर्ते म्हणजे विस्कळीत. मी जे रोपे तयार केलेले आहे या गावात सगळे कार्यकर्ते तिकडे इकडे, कोणी नाराज, कोणी तिकडे इकडे, कोणी दुसऱ्या पक्षात, तसं असं विल्हेवाट लागलेलं आहे इथं. आणि मी दहा दिवस खूप मन मोठं करून पक्षामध्ये काम करायचं असं ठरलं होतं, पण माझ्या एकही कार्यकर्ते माझ्यासोबत नसून मी पक्ष संघटना कसं हे करू, पक्ष संघटना समोर कसं चालवू हे माझ्या डोक्यात बसून माझे जे जुने कार्यकर्ते त्यांनी सर्व जुने कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेत आणि मी खूप मोठं निर्णय आज मनावर वजन ठेवून माझ्या आयुष्यातला पहिला निर्णय मी योग्य निर्णय म्हणून असं मी भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व व भारतीय जनता पक्षाचं मंडळ अध्यक्षाचं पदाचं हे दोन्हीही पद राजीनामा देतोय आणि पुढील काय ते निर्णय घेऊ शकतो. मी आज रोजी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षात प्रवेश केलो आणि या दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण ताकदीनं, एक निष्ठेनं, प्रामाणिकपणे राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बहुमत देऊन नगरपालिकेवर राष्ट्रवादीचं झेंडा फडकवायचं मी सम संपूर्ण ताकदीनं मेहनत करेल. दोन माझ्यासोबत माझे काही सहकारी मित्र व भारतीय जनता पक्षात तेव्हा मी भारतीय जनता पक्षात काम करत असताना कुडमुलवार साहेबावर किंवा माझ्यावर असे विश्वास करून एक दहा ते अकरा वर्षापूर्वी त्यांनी ज्यांनी ज्यांनी कुडमुलवार साहेबावर आमच्यावर विश्वास करून पक्षप्रवेश केले आणि भारतीय जनता पक्षाचे पूर्ण धुरा सांभाळण्याचे काम माझे सहकारी मित्र भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष माझे मित्र रवी पाटील हारे यांनी माझ्या विचाराला व माझ्या सोबतीला संमती देऊन माझ्यासोबत आले, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि माझे अजून मित्र राम पंडितराव गवते यांनी मंडळ सरचिटणीस पद होतं, त्यांनी सुद्धा राजीनामा देऊन माझ्यासोबत आले, त्यांचं पण मी अभिनंदन करतो. व माझे अजून एक मित्र श्रीनिवास पाटील मंडगे आणि प्रकाश पालकवर्तीवार यांनी दोघंही माझ्यासोबत निर्णय घेतले, समज दिले, त्यांचे आभार मानतो.